राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघ, नवी दिल्ली, महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्षपदी लोक कलावंत आणि माध्यमतज्ज्ञ प्राचार्य डॉ. सागर बोराडे यांची निवड अध्यक्ष श्री. संदीप लोंढे यांनी केली. विजयनगर येथील ऑल रजिस्टर्ड न्यूज पेपर असोसिएशनच्या कार्यालयात आयोजित विशेष कार्यक्रमात प्राचार्य बोराडे यांना सन्मानपूर्वक निवडीचे पत्र देण्यात आले. यावेळी सांगली जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने जिल्ह्यातील यशस्वी पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मानवाधिकार सुरक्षा संघाचे अध्यक्ष संदीपजी लोंढे तर प्रमुख पाहुणे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष संतोष खामकर उपस्थित होते. यावेळी सांगली जिल्ह्यात मानवाधिकार सुरक्षा संघाने अतिशय कौतुकास्पद काम केले असल्याचे मत मान्यवरांनी व्यक्त केले. जिल्ह्यातील विविध निवडी करण्यात आल्या. पश्चिम महाराष्ट्र सचिवपदी मारुती नवलाई, सांगली जिल्हा सचिवपदी तुकाराम लक्ष्मण चव्हाण, शहर सचिव जगन्नाथ यशवंत पाटील, सदस्यपदी महेश नाईक, वाळवा तालुका अध्यक्ष दत्तात्रय हिप्परकर, कोल्हापूर जिल्हाध्यक्षपदी संतोष खामकर यांची फेरनिवड करण्यात आली. शिरोळ तालुका अध्यक्षपदी निसार इनामदार, उपाध्यक्षपदी राजू भोसले, पन्हाळा तालुका अध्यक्षपदी अभिजित पवार तर कोल्हापूर जिल्हाध्यक्षपदी रमेश मेनकर यांच्या निवडी करण्यात आल्या. यावेळी निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान करून अभिनंदन करण्यात आले. प्रारंभी प्रास्ताविक प्रदेश सचिव दिपक ढवळे यांनी केले. आभार सल्लागार डॉ. अनिल दबडे यांनी मानले. कार्यक्रमाला धोंडीराम शिंदे, विधी सल्लागार बाळासाहेब वाघमोडे, जिल्हाध्यक्ष अनिल दडगे, संस्थेचे महासचिव बाळासाहेब ढमाले, एन. एम. कनवाडकर, इन्क्रिश वेबटेकचे डायरेक्टर राजेंद्र पाचोरे, विक्रम लोंढे आदी उपस्थित होते.